सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची आरक्षण सोडत मंगळवारी जाहीर होणार असून याकडे सर्वांचं लक्ष केंद्रित झालं आहे.
पक्षनिहाय समीकरणं, संभाव्य उमेदवारांची शर्यत आणि भावी नेतृत्वाचं गणित या सर्वांवर निकालाची दिशा ठरणार आहे. नगरसेवक, पक्षनेते आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण असून प्रत्येकजण आपापल्या प्रभागाच्या आरक्षणाकडे डोळे लावून बसलाय. यासाठी सोलापूर महानगरपालिकेकडून जोरदार तयारी करण्यात आली असून सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील हुतात्मा स्मृती मंदिर इथं रंगीत तालीम पार पडली. मंगळवार सकाळी 9:30 वाजता सोडत पार पाडण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या सन 2025 मधील सार्वत्रिक निवडणुकांसाठी अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याच्या प्रक्रियेचा महत्त्वाचा टप्पा उद्या पार पाडण्यात येणार आहे. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी येत्या 11 नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्याचा प्रस्ताव आयोगाकडे सादर करण्याची मुदत 30 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर अशी आहे. त्यानंतर 8 नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडतीची जाहीर सूचना प्रसिद्ध होणार असून 11 नोव्हेंबर रोजी सोडत काढण्यात येणार आहे. यानंतर 17 नोव्हेंबर रोजी प्रारूप आरक्षण, हरकती आणि सूचना मागवण्याची प्रक्रिया सुरू होईल. या प्रक्रियेचा शेवटचा दिवस 24 नोव्हेंबर आहे. हरकती आणि सूचनांवर विचार करून 25 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर या दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त निर्णय घेतील आणि दिनांक 2 डिसेंबर रोजी राज्य शासनाच्या वतीनं अंतिम आरक्षण अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे.